amravati शहरात सध्या सुरू असलेल्या गुन्हेगारीच्या विळख्याबद्दल एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. कधी काळी गुन्ह्याची राजधानी म्हणून ओळखल्या गेलेल्या या शहरात सट्टा आणि मटका व्यवसाय पुन्हा एकदा उघडपणे फोफावत आहे. या जुगारांचा अड्डा थेट जास्त बोलाच्या लिलावातून चालत असल्याची चर्चा आहे. पाहूया एक खास रिपोर्ट.
amravati शहरात गुन्हे शाखेच्या कारवाईनंतर पुन्हा सट्टा आणि मटका व्यवसाय उघडपणे सुरू असल्याचे चित्र दिसत आहे. विधानसभेत जेव्हा अमरावतीच्या आमदारांनी शहरातील गुन्ह्यांची यादी मांडली तेव्हा अमरावतीला गुन्ह्यांची राजधानी अशी उपमा देण्यात आली होती. पण परिस्थितीत काहीही बदल झालेला नाही. 2 पोलीस कर्मचाऱ्यांच्या हत्या झाल्या तेव्हा पोलीस हल्ले आणि केवळ दिखावा म्हणून मटका, सट्टा आणि जुगारखान्यांवर धाड टाकून स्वतःची पाठ थोपटवून घेतली. पण खरी वस्तुस्थिती अशी की फक्त 4 दिवसांची बंदी झाल्यानंतर तेच जुगारखाने, तेच मटका अड्डे पुन्हा सुरू झाले. सूत्रांनुसार अवैध धंदेच पोलिसांची लाईफलाईन बनले आहेत. पोलीस ठाण्यांचा स्टाफ आज फक्त मूकप्रेक्षक झालाय. कार्यवाहीचा अधिकार केवळ क्राईम ब्रांच कडे आहे आणि क्राईम ब्रांच ज्याला परवानगी देईल त्याचाच धंदा चालणार. amravati शहरात गुन्हे शाखेच्या कारवाईनंतर आता शहरातील रेल्वे स्टेशन, हमालपुरा व इतवारा बाजारात उघडपणे जुगार सुरू आहे. आपल्या स्क्रीनवर थेट व्हिडिओ पाहू शकता. पोलीस आणि अवैध धंदे चालविणारे माफिया यांच्यात संगनमत असल्याचा आरोप केला जात आहे. रेल्वे स्टेशन आणि इतवारा बाजारात चालणाऱ्या या धंद्यांवर पोलीस केवळ मूकप्रेक्षक का झाले आहेत? यासोबतच शहरात 12 ठिकाणी वरली मटक्यांचे धंदे सुरू असल्याची माहिती आहे. अमरावतीत गुन्हे आणि अवैध धंदे पोलीस माफियांच्या संगनमतातूनच वाढत आहेत म्हणजे स्पष्ट आहे.
amravati शहरातील परिस्थिती गंभीर असून यावर तातडीने कठोर कारवाई होणे आवश्यक आहे. शहरात कायदा आणि सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी असलेल्या पोलिसांवरच प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. गुन्हेगारीचा हा विळखा असाच वाढत राहिल्यास सर्वसामान्यांचे जगणे कठीण होईल. यावर प्रशासन आणि पोलीस विभाग काय पावले उचलतात हे पाहणे महत्त्वाचं ठरेल.